नागपूर गुन्हे शाखा युनिट 5 ने मोठी यशस्वी कामगिरी करत वाहन चोरी करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केला आहे. तब्बल 62 वाहनांसह 20,45,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. 3 वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेल्या या प्रकरणातील आरोपीला अखेर 21 फेब्रुवारी रोजी नागपूर पोलिसांनी ताब्यात घेतले. नागपूर गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने वाहन चोरीच्या टोळीचा पर्दाफाश करत 20,45,000 रुपयांच्या 62 दुचाकी जप्त केल्या आहेत. या कारवाईमुळे नागपूर शहरासह इतर भागात वाहन चोरीच्या घटनांमध्ये मोठी घट होण्याची शक्यता आहे. नागपूर शहरातील 3 वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये वाहन चोरीच्या तक्रारी दाखल झाल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखेच्या युनिट 5ने तपासाला गती देत संशयित आरोपींचा शोध सुरू केलाय. अखेर 21 फेब्रुवारी रोजी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले. भंडारा जिल्ह्यातील सीता सावंगी गावातील 25 वर्षीय आकाश किशोर खोब्रागडे याला पोलिसांनी अटक केली आहे. या चौकशीत त्याने आपल्या साथीदारांसह मास्टर कीच्या मदतीने 7 महिन्यात अनेक दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपींकडनं 62 दुचाकी जप्त केल्या असून त्यांची एकूण किंमत 20,45,000 रुपये इतकी आहे. वाहन चोरीचे हे प्रकरण मोठ्या प्रमाणात विस्तारले असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.
शहरामध्ये अनेक दिवसापासून वाहन चोरीच्या घटना या सातत्याने वाढत्या प्रमाणात दिसून येत होत्या आणि त्याच्या अनुषंगाने टाईम, प्लेस आणि व्हेकल टाईप याचा ॲनालिसिस सातत्याने आम्ही क्राईम ब्रँचच्या वेगवेगळ्या युनिटमधून ते करत होतो. ते करत असताना तांत्रिक तपास, शहरामध्ये उपलब्ध असणारे CCTVचे फुटेज आणि हॉटस्पॉट जे आहेत त्याचं देखील ॲनालिसिस करण्यात आलं होतं. त्यावरून आम्हाला असं लक्षात आलं की मेट्रो स्टेशन असेल, रेल्वे स्टेशन असेल, बस स्टँड असेल, काही हॉस्पिटल असतील, महिन्याच्या 1 ते 10 तारखेच्या दरम्यान असणाऱ्या बँक्स असतील, या ठिकाणावरून वाहनांचं चोरीचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात आहे. त्या अनुषंगाने काही गुन्हे दाखल झाले होते शहरामध्ये. त्याच्यामध्ये यशोधरा नगरमध्ये CR number 851/25 Prajwal Jaychandra Bhimte यांनी एक गुन्हा दाखल केला होता आणि त्याचा तपास युनिट 5ची टीम आमची करत होती. हा तपास करत असताना युनिट 5च्या टीमनी जवळपास 200 CCTV footage check केले आणि 200 CCTV footage check केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की काही ठिकाणी फुटेजमध्ये एक विशिष्ट पोशाख असणारा व्यक्ती, विशिष्ट अंगकाठीचा व्यक्ती हा सगळ्या ठिकाणी जिथे जिथं या गाड्यांचे चोऱ्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी कॉमन दिसून येत आहे. त्याच्यावरून ह्यांचा एक कर्मचारी आमच्या युनिट 5चा टाकळकर नावाचा, त्यांनी ते फुटेज सगळीकडं प्राप्त करून घेऊन जे काही DB team असतील आणि त्याचे गोपनीय बातमीदार असतील त्या बातमीदारांना दाखवले आणि ह्या बातमीदारांनी कन्फर्म केलं की सदर व्यक्ती हा या या ठिकाणी आता दिसून येत आहे, तात्काळ येऊन तुम्ही तो बघा, व्यक्ती व्हेरीफाय करा. त्यावरून टाकळकर आणि युनिट 5ची टीम तिथे गेली आणि त्यांनी तिथून आकाश किशोर खोब्रागडे नावाच्या एका व्यक्तीला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यावर त्याची सखोल चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की हाच व्यक्ती जो आहे की ज्यांनी जे फुटेज आम्हाला दिसले होते त्या फुटेजमधला व्यक्ती हाच आहे आणि त्यांनी काही वाहनं चोरी केलेली होती. 4-5 ठिकाणची जी वाहनं होती ते कन्फर्म झाल्यानंतर त्याचा अधिक तपास ज्यावेळेस आम्ही केला डिटेलमध्ये जाऊन आमच्या टीमनी, त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की शहरांमधून, आपल्या शहरामधून त्यांनी जवळपास 20 ते 22 गाड्या चोरी केलेल्या आहेत. त्याच्याबरोबर त्याचे इतर 2 साथीदार, एक मयांक उर्फ क्रिश बारीक आणि दुसरा त्याचा साथीदार आहे आकाश संपतलाल परतेती, सीता सांगवी नावाचे गाव आहे तुमसरमध्ये, भंडारा जिल्ह्यामध्ये, ह्या तिथले रहिवासी आहेत आणि यांनी मिळून नागपूर जिल्हा, नागपूर शहर या व्यतिरिक्त छिंदवाडा मध्य प्रदेश या ठिकाणाहूनही काही गाड्या चोरी केलेल्या होत्या. अशा एकूण त्यांनी 62 गाड्या चोरी केलेल्या आहेत. ह्या ज्या आपल्यासमोर गाड्या दिसत आहेत आता, ह्या 62 गाड्या आम्ही आत्ता त्यांच्याकडून रिकव्हर केल्यात. आणि यांनी तिथंच तुमसरमध्ये असणारा जो मोटर मेकॅनिक आहे दीपक द्वारकादास बिजांडे आणि त्याचा भाऊ विजय उर्फ गोलू द्वारकादास बिजांडे या दोघांना या मोटरसायकल दिल्या आणि या दोघांनी पुढे त्या ग्रामीण भागामधल्या वेगवेगळे जे लोक आहेत त्यांना ते विक्री केल्याचं निष्पन्न झालं. हा सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जाऊन सर्च घेतला आणि ह्या 5 जणांनाही ताब्यात घेतलं आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे मोटरसायकल होत्या त्या सगळ्या मोटरसायकल आम्ही या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत. असे एकूण 62 मोटरसायकल आहेत आणि याची किंमत जी आहे मोटरसायकलची ती किंमत आहे 20,45,000 19,70,000 इतक्या किमतीच्या ही वाहनं आहेत. याशिवाय त्यांच्याकडून 4 मोबाईल जप्त केलेले आहेत, त्याचंही ॲनालिसिस चालू आहे. त्या मोबाईलचा आणखी कोणाशी काही संबंध आहे का, इतर कुठल्या व्यक्तींशी कोई दलाल त्याच्यामध्ये दिसून येत आहेत का, काही मोटर वाहन विक्रेते दिसून येत आहेत का, याचा अभ्यास चालू आहे. यानंतरही फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणखी गाड्या या ठिकाणाहून निष्पन्न होण्याची किंवा उघडकीस येण्याची शक्यता गुन्हे नाकारता येत नाही.
गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे वाहन चोरी करणाऱ्या टोळ्यांचे धाबे दणाणले आहेत. 25 वर्षीय आकाश खोब्रागडेसह त्यांच्या साथीदारांनी मास्टर कीच्या मदतीने 7 महिन्यात अनेक वाहनांची चोरी केल्याचे उघड झाले आहे. पोलिसांचा पुढील तपास सुरू असून यातील इतर आरोपींच्या शोधासाठी मोहीम राबवली जात आहे.